चल.
कुठे गेले होते तुम्ही नवरा बायको?
दवाखान्यात.
हा,
दवाखान्यात.
दवाखान्यात काय झालं?
इथं कंबर दुखायला लागलंय.
कंबर?
हा.
नाही हो, माझं डोकं दुखत होतं.
हा,
मग जसं त्यांना माहित झालं डोकं दुखतंय आणि मला सरळ दवाखान्यात घेऊन गेले.
तो तो म्हणे कंबर दुखत आहे.
हा ना, आता दुखतं, इंजेक्शन दिलंय तर डॉक्टरने लय जोरात. आता ते लागलं हे राहिलं बाजूला आणि हेच दुखायला लागला.
अरे बापरे, पड पड पड, जरा आराम कर इथं.
ना.
चहा बनवू का?
हा, एक कप मस्त चहा बनवा बरं, अद्रक टाकून मस्त.
तुला चहा बनवता येईल का माऊली?
शिकून गेले.
कोणी शिकवला चहा? तो बायकोनी?
हा.
बर बर, गवती चहा व्यवस्थित टाक आणि साखर चहा पत्ती व्यवस्थित टाका. मला पण एक कप चहा बनवा.
हा.
सुनबाई, बरं वाटत आहे का नाही आता?
हा हा वाटतंय, पण हेच लय दुखायला लागलं ना.
हा का?
ना.
कोणत्या चौफुली वर्ष दवाखान्यात गेलते का तुम्ही?
हा.
माऊली, साखर आहे ना भाऊ?
हा. नाही ना.
हा हा, जास्त नको टाकू साखर बरं का.
साखर नाही.
मग काय ते चहा पत्ती का?
ये ये. चापत चापत्ती नाही ते.
मग मसाला आहे का?
हा.
तुही मम्मी कुठं जायला रे भाऊ?
हा?
तुही मम्मी सकाळची काय मला दिसेना, कुठं गेली आणि कुठं नाही.
काय माहिती कुठे गेली मला.
मी वावरात जायला होतो, घरी येऊन पाहत होतो दार उघडे, घरात कोणीच नाही. म्हणलं गेले कुठं? बरं तुला बायकोला घेऊन जायचं होतं दवाखान्यात, निदान मग दार लावून जायचे माऊली, असे दार उघडे ठेवून जायचं नाही कुठं.
काळं बनवू का?
हा,
काळं.
कोरा चहा बनवतो का?
हा.
दूध नाही का आपल्या ग?
दूध नाही ना.
बर बनव बाबा, कोरा कवाय ना बनव. तुझी सासू आली. या येईन बाई, या.
हा आले ना.
तो सासूबाईला एक कप चहा ठेवा बर का.
हा, ते कुठे गेली पत्ती? हा, झालं.
दे सासूबाईला चहा.
ना माझ्या जावायला चहा पण बनवता येतो काय?
हा मग तुमच्या पोरीनं सगळं शिकवलंय.
हा का? हा का?
हा हा
जावई, मला ना तुमच्या हातात चिकन आणि मटन खायचंय.
हा, हा, मग बनवू ना.
अरे बापरे, बनवा मग संध्याकाळी मस्त मटणाचा बेत होऊ द्या
मग अहो तुम्ही काय
आ आ
आपलं.
तुम्ही थांबणार आहे का?
मग थांबायसाठीच आले मी, मुक्कामीच आले.
बरं झालं मग, काळजी करू नका, बनवील.
हा हा
बरं झालं दोन कप चहा दिला आपल्याला. घ्या तुम्ही एक कप चहा.
धरा.
गरम आहे बरं का, फुकून फुकून प्या.
हा गरम दिलाय, घेतला घेतला.
एकदा पिऊन पा.
आणि मग पोरीला द्या ना नेऊन चहा.
आ दिलाय माऊली, तो बायकोला नेऊन दे. तिला म्हणावं हळूहळू प्या बरं का, गाय करू नको म्हणावं.
धर, हळूहळू पे, काय नाही करत, धर.
चहा लय गरम आहे, फुकून फुकून प्या. एकदा टेस्ट घेऊन पा.
दिला.
हम्म. आई, तू कधी आली?
मी बी पितो.
आत्ताच आले बाई.
हा का?
हो, चहाला मस्त झाला बरं का जावई.
काय ग सुन बाई?
कप घेऊन जा. दे माकडे दे.
अगं राहून द्यायचा ना.
दे.
धर तू पड ना सुनबाई, पड पड.
पप्पा,
हा पड.
नारळ पाणी आणू का तुला?
नाही नका सासूबाई.
या सासूबाईला आहे ना ज्यूस बनवू का?
ज्यूस?
हा,
ओ तुम्हाला ज्यूस प्यायचा आहे का?
नाही, आता चहा पिला, ज्यूस नका आता.
पाणी देऊ का?
बरं बरं, काय नाही नाही माऊली बस आता.
आता का बनवू?
बोल दे, ते आले तर त्यांच्या पोरीशी बोलू दे जरा.
हा ना, माझी पोर आजारी झाली, किती सुकून गेली ग बाया माझी पोरगी. बस ना. हा दुखलं.
काय?
ताप गिप तर नाही ना?
नाही ग, डोकं दुखतंय फक्त.
नाही. डोकं दुखतंय का? काय दिलं मग दवाखान्यात गेलती तर?
हा आणि ती काय नाही, सुई दिली डॉक्टरांनी.
हा का?
हा.
बर, तेवढं तरी बरं केलं, जावई तरी मदत करू लागते.
हा, लगेच त्याला माहित झालं माझं डोकं दुखतंय तर लगेच मला दवाखान्यात घेऊन गेले.
हा मग.
हा, पाहिलं ना.
आता संध्याकाळी तुम्ही थांबा, तुम्हाला काय चिकन खायचंय, मटन खायचंय सांगा, मग तो गावातून आणून देईल.
हा.
काय खायचंय?
बर बर. अं, आणा मटणच मस्त.
मटन आणतो का माऊली गावात जाऊन? एक किलो मटन घेऊन ये, सासूबाई आज फुगूनच टाकू.
मटन.
हा, लवकर ये बर का.
हा.
पैसे आहे ना खिशात?
थांबा, पैसे विसरले.
हा, पैसे घे घरातून.
इथं इथंच आहे.
त्याच्या त्या पण डब्यात.
इथं इथं आहे.
तिथं ठेवले का पैसे? किती पैसे? ए- एवढे पैसे काला नेतो माऊली?
चार.
हा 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 दूधही घेऊन ये.
अहो, लागत राहता, दूध आणायचंय, साखर
हा हा, घेऊन ये घेऊन ये. ल- हा, लवकर ये बर का.
आणि चिकन आणायचंय त्याचं. हा.
हा.